साप ही निसर्गाची सुंदर व अत्यंत उपयोगी रचना आहे, पण काही भोंदू महाराज त्याचा गैरवापर करत आहेत. सर्पमित्र ज्योतीराम कोकणे हे मैलार या ठिकाणी देवदर्शनासाठी गेले होते. मैलार या ठिकाणी एक साधू महाराज दोन सापाचा खेळ दाखवत होता. हे पाहून सर्पमित्र यांनी ते दोन्हीही साप आपल्या ताब्यात घेतले.
नमस्कार, मी सर्पमित्र Jyotiraj Kokane, wild life conservation society Latur अंतर्गत सर्पमित्र म्हणून लातूरात काम करतोय. आणि गेल्या रविवारी मी देवदर्शनासाठी मैलारपूर खंडोबा बिदर येथे गेलो असताना तिथे मला यात्रेमध्ये एक महाराज, एक बुवा दोन नागांचा खेळ करत बसलेले दिसले मला. मग मी त्यांच्याकडनं ते त्यांना माझे का कार्ड दाखवून मी त्यांना ताब्यात घेतले ते दोन नाग. आणि मग ते तिथे वेटरनरी डॉक्टर वगैरे उपलब्ध नसल्या कारणामुळे मला त्यांना नाईला नाईलाजास्तव इकडे लातूरला घेऊन यावं लागलं. मग तिथे लातूरला आणल्यानंतर आमचे माननीय अध्यक्ष भीमा अण्णा यांच्याकडे मी ते दोन्ही नाग सुपूर्द सुपूर्द केले आहेत.
आले त्यावेळी पाहिलं असता त्याच्या तोंडाला दोन्ही साईडने दोऱ्यांनी टाकी घातलेली आम्हाला दिसली. आम्ही लागलीच डॉक्टर लातूरचे प्रसिद्ध डॉक्टर वेटरनरी डॉक्टर शेंटे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांना या परिस्थितीची माहिती दिली. त्यांनी आम्हाला त्याच नागांना घेऊन येण्यास सांगितलं. मी व माझी टीम तिथे गेले असता त्यांना त्यांनी पाहिलं की त्याच्या दोन्ही साईडला त्याचे टाके घालून तोंड बंद केलेले होते. त्यांनी आम्हाला सगळ्यांना ते व्यवस्थित प्रॉपर ट्रीटमेंट करून त्याचे टाके व्यवस्थितपणे बाजूला काढले व आमच्या ताब्यात दिले. त्याचा आम्ही त्याला ओरल फिडिंग देऊन त्याचा पूर्ण काळजी घेऊन त्याला परत निसर्गाच्या सान्निध्यामध्ये काही दिवसामध्ये आम्ही त्याला सोडणार आहोत.